साप कुठं आलाय काय? साप कुठं आलाय? आम्ही त्या वस्तीवर मी सुधाकर बोलतोय, मला लक्षातच आलं नाही हो. वसंत काका म्हटल्यावर तराटी गेलो.
तिकडे ते बघा, ते ह्याच्यात ते बॅटरी द्या बरं आता.
हा
हा, तिथंच आहे, तिथंच आहे, बसले तिथं हो तिथं
नागच आहे.
नागच आहे ना, तेच म्हणाले आणि मला मध्ये दहा मिनिट. मी म्हणते.
म्हणताना जरा वाशी हे केलो, ते वरलं घन काढतो बरं बाळ, वरली फळी काढू का अर तुला बिघडली रे.
मला काका अशक्तपणा आल्यावान झालाय, बिघडलो.
ए बाजू सर पिल्या कडे काढते.
हे सर पिलं तू. हा, काढ फोटो काढ.
बॅटरी बंद करा.
बॅटरी बंद कर. वर आलो हं.
लय उशीर, साडेबारा वाजता आले.
सेफ जागा बसल्यानंतर जर मित्रांनो, नागाचं
नागाचंच आहे ना?
नागाचं तेच म्हटलं ते.
पावसाळ्याचं वातावरण, पावसाचं उद्या पाऊस इंटरनेटनं सांगितलेलं आहे.
आणि ते उन्हानं उन्हानं निघालो.
सेफ जागा आहे, तो एवढ्या जवळ आहे आणि बिडी खाण्यासाठीच तो साप काका इथे येतोय.
आणि बेडकी पण खाल्ली बघ ते.
हा
अवा ती बीड
मागं तुमच्या हातरुणात आला तो हाच, आणि तरी विषारी नाग वहिनीने ओळखला, तुम्ही ओळखला ना विषय.
होय.
मी ओळखलं ते नागाचं सारखं, म्हणजे दहा मिनिट ते पाच मिनिटात जाते ना ती.
हम्म.
नागच आहे आणि तो भेट नाही.
ते बागात आलं तर सेम तसलाच आहे. मी ते ओळखलं.
हा
बागात पण असाच होता की तो आलेला.
हम्म हा विहिरीपाशी होतो तो नाग आणि तो जवळ येत नाही.
हिरीपाशी हिरीपाशी होता तो. हा, हिरीपाशी होता तो तसलाच आहे सेम तसं. नाही नाही ते
दम दम तू पळेल पळेल तशी इटू काढ नको आधी ते तुझा हातात.
नाग आहे.
अगं I I I I. बसायला येणार ना, उठायला येणार ना.
ए श्यामे, मागे सर.
ए मागं सर. लय उशीर झाली पिळा घालून बसले ते एका.
आला की अंगावर पडलं.
ए बाजूला सरकी. बागात होतं ते सेम तसं मी ओळखलं.
काय झालं स्वरूपानंद, काय खाऊन बसला एवढं?
बिडकी बिडकी खाल्ली हवा त्याला मोठी ती ठाय बघा ती.
नाही दिसना बेडके, पोटात काय दिसना आहे ना स्वरूपानंद? हं
फुस करते का नाही बघ.
अव तेच नाग आहे. तरी मी ते बागात होतं ओळखलं.
कसा बसलाय बघा सेफ.
पळेल पळेल बरं का, पळेल का
ए दात पुढे कर.
उलटा घ्यायला येत नाही इकडं.
ए मुळे दात काढ किती. शिर्यान म्हटलं होतं की खाल्ली होती. मग ते सांगितलं होतं.
गाडी घालावली सा
कडी का लावली बघा किती.
त्याला सांगितलं होतं नाग आहे म्हणून.
त्वचा बघितली की नाग आहे कळतोय.
हा त्याने सांगितलं फडी काढली होती म्हणून अशी.
बघा.
इकडं देऊ ना देऊ नका, आता येत नाही.
रात्री होतं ते पण तसंच होतं की घरात होतं ते पण
हा काकांच्या ज्या हातरुणात आलं ते नाग सेमच.
ते सेम असंच होतं.
ते ही तरी बरणी आणा जाऊ.
काय नाग आहे रे ह्यो स्वरूपानंद,
लय मोठा नाही हिरीवर होता सेम तसाच आहे तो.
तसाच आहे. इथलं इथली नागच खतरनाक आहेत मला तर वाटायला.
हा
या तो कुठं आला बघा गोळा होऊन माझ्या.
नाही हिरीवर हिरीवर आहे ते सेम होता असाच आहे त्याच्या मोबाईल मध्ये होत.
हम्म तसाच आहे, लय अग्रेसिव्ह होता तो नाग. हा पण अग्रेसिव्ह आहे.
बिलकुल मेले की.
बिडकुळी मेल्या बाईट केल्यामुळं ना, विषारी साप असल्यामुळं ना काका मेला.
हा
याच्यापासून बाईट झाली तरच माणसाचा मृत्यू होतो, उपचार नाही मिळाला तर.
हा हा
किती डेंजरस नाग आहे बघा, भरणी घ्यायला भयंकर आहे, असं खंकार आहे.
उडी मारते बघ कसं.
वर येतोय लांडा कुटकाच आहे म्हणतात ना, लांडा गुटका तो हा नाग एकदम खुंकार आहे बघ काका.
हा होय होय.
त्याला टार्गेट हा
साडेबारा वाजल्यापासून बसतंय ते. साडेबारा वाजल्यापासून.
हम्म साडेबारापासून बसलाय. मग तुम्ही गप का बसला असता एवढा वेळ?
अहो फोन नंबरच नाही.
कोण नाही
फोन नंबर
अहो दहा मी नाही मला वाटलं हो.
यांनी भाऊजी म्हणजे धामी नाही म्हटलं म्हणताना मी गप बसलं आणि मी ओळखलं तर धामी असली नाही खरं ते.
धामी नाही म्हणून तसं नाही गप बसायचं ना. आणा डब्बा आणा, पॅक करूया.
बरणी बरणी ती बरणी.
द्या भरणी एक जाऊन दे एवढा बिचारा.
तुला काय असते लागली?
वहिनी, तुम्ही त्वचा बघितल्या बघितल्या ओळखलं, धामींची वेगळी येत्या.
हा, वेगळी असते तीच की.
जवळून आपण इथं बरेचसेच तुम्ही साप वाचवले.
मी ते परवा बागेत पण आलं नव्हतं का, हिरीवर पकडलं होतं तुम्ही?
हा, हिरीवर पकडला तोच अग्रेसिव्ह ना.
हा, तोच आहे, सेमच आहे, यात काही सुद्धा फरक नाही.
हा, आणि तसलाच आहे रागीट स्वभावाचा, शांत नव्हे हा साप,
हा, तसलाच आहे ह्यो.
रागीट आहे रे.
रागीट आहे काका, लगेच लक्षात येतोय.
मी पिल्यान सांगितलं, धामीन इतक्या वेळ उशीर पण थांबत नाही ना, आपल्या पायाच्या आवाजानंतर पळते लगेच पुढं.
हा, आमचं जमलिंग झालं, आम्ही गेलो त्या काकांच्या घरला, तिथं
हा.
ते ता भाऊजीन सांगितलं.
सगळी माणसं शांत. मी म्हटलं साप कुठं आलाय?
अरे ते मावण्यानं सांगितलं.
वसंत काका म्हटल्यावर आमच्याकडे दोनच आहेत हो.
हा, मला अण्णा म्हणते ती, त्यानं सांगितलं सकाळी.
होय होय होय. तो पण ते
हो पण.
काल अण्णा पिसाळलेलं कुत्रं गावात पिसाळून फिरायलं गल्लीत, ताणून ताणून त्याला पकडायला लागलं.
हा.
काय एक आहे.
चालेल.
आणि मित्रांनो, वसंत काका म्हणून माझ्याच गावातले आहेत, त्यांनी हा नाग वाचवलेला आहे. पूर्वीही एक वेळ त्यांच्या आथरुणामध्ये आणि विहिरीवर एक, हा दोन, तिसरा ते चौथा असेल.
तीन वेळा आलते, तिसरा यो. हम्म.
आणि धामणी काकांनी चार वाचवला.
चार.
माजी सरपंच आहेत गावातले काका, समाजासाठी त्यांनी खूप योगदान दिलेलं आहे मित्रांनो. आणि प्रत्येकाचं काम आहे सापाला वाचवणं. धामण असेल निघून जाईल या आशेनं थांबलेले होते, पण हा खुंकार असा नाग आहे मित्रांनो, याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते. असा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही. कोणी असा साप चावल्यावर वेळ न घालवता गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जाऊन अशा सापांना सापांच्या बाईटवर अँटीस्नेक व्हेनम नावाची जी लस आहे ती प्रत्येकाने घेतली पाहिजे. अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक असल्यामुळं मानवी वस्तीत आल्यामुळं त्याला सुरक्षित पकडलेला आहे आणि त्याला त्याच्या अधिवासात सोडला जाईल. साप वाचवा मित्रांनो आणि निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.